बंजारा समाज बधवाना हैदराबाद स्टेट गैजेटेड एक वीस नुसार बंजारा समाज बधवाना अनुसूचित जमती प्रवर्ग आरक्षण का लाभ देवा या साथी ही अभूतपूर्व मोर्चा आज ये आला है या मोर्चेत अनेक मान्यवर आलेत, त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज आहे बांधव एकजुटी जम येरो येरोमन धनो मोठ म्हणज मस्कार मराठवाडा हैदराबाद निजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित नसेल तरुण आमच्या बांधवांना माहित नसेल देशाला स्वातंत्र्य नंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य हो, मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करू कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मराठवाड्यावर सर्व कायदे तत्कालीन होते आणि निजामकालीन कायदे मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालंय इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारनी विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास तेलंगणात एसटी आहे राजस्थानात एसटी आहे काळकुटे साहेब आम्ही सुद्धा एसटीच ये तिकड बंजारो बंजारो हे सगळं मग कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये या बोरमाटी समाजाला आय एस टीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवाद मीच आहे राज मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतं आज मंत्री नाही म्हणून येत आलं पण नशीबवाद यासाठी आहे या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्यासारख्या ये म्हणून या ठिकाणी म्हणे हैदराबाद काजेपमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एस आपण नव्यानं होणार एस टी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास व्यक्त करावा आणि लवकरात लवकर या, या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले पराश्र झाला बसणार जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या पिढी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आधार अर्ध्या लोकांना मी ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे का नाही म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सह सह सोबत राहील आणि हे लढा अंतिम टप्प्यात ले गावाचा सदैव छू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका